नमस्कार मित्रांनो, मी अमोल महारनवर. आता आपण सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील अनकढाळ या ठिकाणी आलोय. तुम्ही माझ्या पाठी पाह मागं पाहताय की सकल धनगर समाजाच्या वतीने अनकढाळ येथील टोल नाक्यावर आज भव्य असा रस्ता रोको यांनी केलेला आहे. मात्र धनगर समाजाला आता सध्या काय मागण्या आहेत, सकल महाराष्ट्रभर धनगर समाजाचं ठिकठिकाणी आंदोलन चालू असलेलं आपण पाहताय की आज याच ठिकाणी अनकढाळ येथील टोल नाक्यावर धनगर समाजाच्या वतीनं भव्य असं रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. आपण या आंदोलकांशी चर्चा करणार आहोत. चला तर मग.
मागच्या पंधरा दिवसापासून पंढरपूर शहरामध्ये सहा धनगर बांधव अन्नत्याग करून धनगर समाजाला एस टी प्रवर्गामध्ये जे आरक्षण संविधानाने दिलेलं आहे त्याची अंमलबजावणी करण्यासाठी त्या ठिकाणी बसलेले आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्व या तालुक्यातील समाज बांधव, सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी त्यांना पाठिंबा देण्यासाठी आणि सरकारने हे लवकरात लवकर एस टी प्रवर्गामध्ये धनगर समाजाला समावेश करून त्या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण उपस्थित राहिलेलो आहे.
हा एकतर धनगर समाजाचं आंदोलन हे अंमलबजावणीसाठी आहे आणि एकंदर मागच्या स संविधान झालं, अनुसूचित जा जातींची जी यादी झाली त्याच्यामध्ये छत्तीस क्रमांकाचं जे धनगड हे जे नाव आहे आणि त्याच्यावर सातत्याने गेली कित्येक दशकं प्रत्येक सरकार असेल, आत्ताचं विद्यमान सरकार असेल, विरोधी पक्ष असतील, कोणी अदलाबदल कित्येक सरकार झाली, पण त्याच्यावर चर्चा झाल्या, संशोधन झाली, पण आता या निषेधावर आलेलं आहे की धनगड हा अस्तित्वात महाराष्ट्रामध्ये आहे नाही. आणि ज्या पद्धतीनं त्या धर्तीवर, ज्या पद्धतीनं बाहेरच्या राज्यांमध्ये ज्या पद्धतीनं अंमलबजावणी झाली की धनगर धनगर एक आहे आणि एस टी प्रवर्गामध्ये ज्या पद्धतीनं अंमलबजावणी झाली त्याच पद्धतीनं जो अन्याय मागच्या कित्येक वर्षापासून झालेला आहे तो तो अन्याय आता दूर करायचा असेल आणि त्याची अंमलबजावणी करून या समाजाला जो भटक्या समाज आहे त्याला आमच्या पाठीशी सरकारने उभं राहावं. ज्या पद्धतीने आमच्या मत मतांवर प्रत्येक सरकार आले, बारामती हे देशाचं केंद्र आहे, तिथं धनगर समाज एवढा मोठ्या संख्येनं असताना त्यावेळेस पण प्रत्येकाने त्याची मतं घेतली किंवा तिथं आंदोलन झाल्यानंतर सरकार बदलली. जर हा धनगर समाज एवढा मोठ्या संख्येने असेल तर त्यांच्यावर अन्याय होत असताना, एवढ्या दशकावर अन्याय होत असताना हा भो भो भोळा समाज आहे आणि ह्याच्या पाठीशी जर तुम्ही उभारत नसाल आणि सारखे गाजरं दाखवत असाल तर निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीला सरकारला सामोरं जावं लागणार आहे. पालकत्व म्हणून मी आता टीका कोणावर करत नाही, पण पालकत्व म्हणून आता त्यांची जबाबदारी आहे की हे जे काय आंदोलन आहे त्याला वाचा फोडायचे असतील, आमचे जे समाज बांधव तिथं उपोषण करतायत आणि जीवाशी जीवनाशी लढतायत तर त्यांच्या पाठीशी राहून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी, समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी निर्णय घेण्याची गरज आहे. नाहीतर ह्याचे परिणाम निश्चितपणे सरकारला येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या निवडणुकीमध्ये हा धनगर समाज दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि मी निश्चित सगळ्यांचा आभार मानतो. जी काही आता आम्हाला इतर समाज बांधव जे पाठिंबा देत आहेत त्यांचाही मी खूप आभार मानतो की त्यांना मी शब्द देतो की ज्या पद्धतीने तुम्ही आमच्या पाठीशी आत्ता उभा आहे तर आम्ही पुढच्या तुमच्या प्रत्येक समस्यांना दोन पावलं तुमच्या पाठीशी राहू, तुम पुढं राहून अ, स- सातत्याने मदत करत राहू, हाही शब्द मी तुम्हाला या वत- वतीने देतो. आणि मी सगळ्या समाज बांधवांना तुमच्या माध्यमातून आव्हान करतो की उद्या राज्यव्यापी धनगर समाजाचं जे आंदोलन आहे पंढरपूर ठिकाणी, आपल्या समाज बांधवांना पाठीशी अ, प- पाठिंबा देण्यासाठी सगळ्यांनी आपल्या ताकदीनं तिथं उपस्थित राहण्याची गरज आहे. तेवढी मी सगळ्यांना तुमच्या वा- माध्यमातून विनंती करतो.
जवळजवळ गेल्या सत्तर वर्षापासून हे समाजावरती होणारे वेळोवेळी जे अन्याय आहेत, या महाराष्ट्रामधील जवळजवळ साठ पासष्ट जी जातीवादी घराणे आहेत, या जातीवादी घराण्याने या धनगर समाजाची एवढी कुचंबना या महाराष्ट्रामध्ये केलेली आहे की ती पुढील जरी आरक्षण आम्हाला घटनेमध्ये असताना जर हे देऊ देत नसतील तर ह्याच्यापेक्षा दुर्दैव या महाराष्ट्रामध्ये दुसरं कोणतं नसेल. त्यामुळं आताचं जे सरकार आहे हे धनगर समाजाच्या वतीनं आता कुठंतरी थोडंसं पॉझिटिव्ह दिसतंय. जर या सं धनगर समाजाला या छत्तीस नंबरला धनगर स एस टी आरक्षणाची अंमलबजावणी जर या सरकारनं केली तर येणाऱ्या काळामध्ये धनगर समाज या सरकारला किंवा या सरकारा सरकारमध्ये असते असलेले शिंदे सरकार यांचे फोटो या धनगर समाजाच्या महाराष्ट्रातल्या घराघरामध्ये देवाऱ्यामध्ये पूजले जातील, एवढं मी या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला या ठिकाणी बोलू शकतो.
कोण आहे समाज म्हणून?
समाज म्हणून जरी आम्ही शिवसेनेचं काम करत असलो तर आम्ही पहिल्यांदा धनगर समाजाचा आहे आणि समाजाचं ऋण फेडण्यासाठी, समाजाच्या तळागाळातील प्रत्येक माणसाला न्याय देण्यासाठी या ठिकाणी गोपीचंदजी पडळकर साहेबासारखा या तगडा माणूस या महाराष्ट्रात काम करतोय. आज पंधरा दिवस झाला आंदोलनाला माणसं बसली, त्यांच्या जीवाचं सरकार तर आरक्षण देणार हे आम्हाला माहिती आहे, द्यावं लागणार आहे हे सरकारचं या ठिकाणी महत्त्वाचं आहे. पण या ठिकाणी या सहा जण जे बसले त्यांच्या जीवाचं काही कमी जास्त होऊ नये याची दक्षता सरकारनं त्वरित घ्यावी आणि पडळकर साहेब आणि पाच सहा जण जे या ठिकाणी राज्य सरकारसोबत चर्चा करतात यांनी त्वरित निर्णय घेऊन या ठिकाणी या समाजातला एस टीचं आरक्षण द्यावं हीच विनंती आहे.
दिशा काय आहे तुमच्या आंदोलन?
आमच्या ध सकल धनगर समाजाची जे देशात देश पातळीवर क कमिटी आहे आणि आमचे नेते गोपीचंद पडळकर साहेब हे जे दिशा ठरवतील त्या दिशेला त्यांचा जो निर्णय असेल त्यांना ताकदीनं पाठिंबा देणं आणि या तालुक्यातला जो समाज आहे, धनगर समाजाचे नेते मंडळी आहेत, त्यांचा जो निर्णय असेल त्याची अंमलबजावणी करण्याचं काम आम्ही करू आणि निश्चितपणे ताकदीनं येणाऱ्या चार दिवसाच्या आत धनगर समाजाचं जे जी मागणी आहे ती पूर्ण करेल असा सरकार मला विश्वास वाटतो.